रामकृष्ण हरी मंडळी, आता कोकणात सुपारी तयार होण्याचा पण सीझन आहे, तर तुम्ही बघताय, नंतर दाखवतो आम्ही पाडताना. पण आता आम्ही आलोय आमच्या सुपारीच्या बागेत सुपारी पाडायसाठी. तर बघूया आता कुठली सुपारीची जी शिपट आहेत, ते आम्ही शिपट म्हणतो सुपारीचा जो हे असतो त्याला, तर कुठली पिकल्यात ती बघूया आणि किती मिळतात ते पण आता आपण बघूया. मंडळी बघा, ही सुपारीची सावळ आहे, त्याच्यापासून ना पायंडा कसा तयार करतो बघा. एक विहिरी घेतली आहे मी, हे बघा एक विहिरी घेतली आहे फाडून. आणि आता हे बघा, तर मित्रांनो हे बघा, हे असं या मापाचाच पायंडा बनवायचा आहे. हे बघा, अशी असावी जरा व्यवस्थित घ्यायची गाठ मारून, कारण आपण त्याच्यावर पूर्ण लोड त्या पायंड्यावर येणार आहे. हे बघा, हा झालेला आहे पायंडा तयार. हे बघा, आपल्या पायाचा असा व्यवस्थित असा हे बघा असा बसणार तो. बघूया आपण कसं त्याचा उपयोग होतो. तर मित्रांनो तुम्ही बघा, जो मी पायंडा बनवला होता ना विहिरीपासून, तो बघा असा पायात अडकवलाय. आणि आता मी बघा सुरुवात केली आहे आगर पाडायला.
तो दोनच
हा.
ऐकला.
हा.
तो बंद कर.
असं पानकात्र घेताना पाठीमाग माणूस असायचा कुठं तरी बाबा.
मित्रांनो, हे गोंडपट आहे ना, या गोंडपटात शिपट कसं जिकायचं म्हणजे काय होतं माहिती आहे, त्याने शिपट जमिनीवर पडल्याच्या नंतर ना सुपारी सगळीकडे विखुरली जाते, ती एकत्र राहावी म्हणून एक आयडिया आहे, तर ती बघूया आपण करून. तर मित्रांनो बघितलात तुम्ही, वरून शिपट कापल्याच्या नंतर ना हे बघा, आता असा गोंडपट्यात झेलला ना, हे बघा सुपारी उडत नाही, बऱ्याचशा प्रमाणात एकत्र सुपारी अशी राहते, मग निवडायचा पण त्रास कमी होतो बघा.
पुरेच.
तर मंडळी आता बघितलं तुम्ही, मी एका सुपारीच्या झाडावरून तीन शिफ्ट पाडली आणि आता तिथे दोन आहेत, ती पाडूया.
म्हणजे बघा थोडीफार शिफ्ट भेटलेत आणि ते आता आम्ही हे बघा शिपट आहे ना, याची सुपारी बुकटायला लागते बघा. ही बघा अशी ही सर्व आता सुपारी बुकटून नंतर घरी आणण्याची साल काढून मग उन्हात टाकणार. तर म्हणजे तुम्ही बघितलात थोडीफार सुपारी जी आमची तयार झाली होती ना, तेवढी सुपारी आम्ही आता पाडलेली आहे. एक दीड एक वजन जमते मिळाले, आता सुरुवात झालेली आहे. आता याच्यानंतर मग आता आठ आठ दिवसांनी सुपारी अशी पिकत जाणार आहे. तर ही सुपारी आहे ना, ही आता नंतर साल काढल्याच्या नंतर एकवीस दिवस उन्हात सुकवली ना, किंवा वीस बावीस दिवस, आणि मग त्याच्यानंतर तिचा रोटा काढून मग ती खाण्यासाठी तयार होते किंवा विक्रीला तयार होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मामा आगरात मशीन मारा.
हम्म.
सुपारी दिसत नाहीत बघ.
हम्म.
झाली ना. कोवला नाही एकदम. कसा बाटलीत पाणी येईल? बाटलीत पाणी येणार नाही.
थांब काय थांब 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 काहीतरी विरी बिरी घेऊया.
हम्म.
हे तर सगळा फुकट.
जरी दाखव.
हॅलो.
थांबा, एकदम मध्ये येईल ना तेवढं. हा
सटकल हा तुझ्या हातातलं साला पाणी. कसं सांगता येईल
काय येत
घ्यावा जरा.
तो आहे ना.
हं, दुर्वा.
चला तुम्ही
हा?
चला घरी.
हो. हे इथे किती दोन की तीनच नारळी दिसत आहेत ना काय त्या इथे.
हम्म.